केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं दर्शन घेतलंय. राजधानी दिल्लीमध्ये RK पुरम परिसरामध्ये असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पोहोचले आणि त्यांच्या हस्ते विठुरायाची पूजा देखील यावेळेला संपन्न झाली.
भाई यार कैमरा
तर दिल्लीमध्ये आपण बघतोय RK पुरम या परिसरामध्ये विठ्ठलाचं आणि रुक्मिणी मातेचं सुंदर मंदिर आहे आणि या ठिकाणी स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पोहोचले आणि त्यांच्या हस्ते इथे विधिवत पूजा संपन्न झाली. यावेळेला मराठमोळ्या वेशामध्ये गडकरी पाहायला मिळाले. तसंच आसपास सुद्धा अनेक मराठी जन हे उपस्थित होते. नवी दिल्लीत राहणारे मराठी मंडळ आणि मराठी मंडळातले अनेक नागरिक यावेळेला उपस्थित होते.